जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराज की जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराज की. भालकी तालुक्यातील दाडगी गावामध्ये महात्मा बसवेश्वर महाराजांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली होती आणि याचेच मुरुम शहरातील बसवप्रेमी व मुरुमवासियांकडून मुरुम बंदची हाक काल देण्यात आली होती. तर मुरुमवासियांचा अतिशय उत्तम प्रतिसाद याला मिळालेला आहे. पूर्ण गाव शंभर टक्के बंद आहे आणि सर्व प्रशासनाला आम्ही विनंती करतो की लवकरात लवकर या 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 समाजकंटकांना शिक्षा देण्याचे शिक्षा द्यावे, नाहीतर हा आंदोलन तीव्र होण्याची शक्यता आहे. धन्यवाद.
नमस्कार, KARMDAND मराठी वृत्त स्पॉट बातमीमध्ये मी संपादक रामलिंग पुराणे आपलं स्वागत करीत आहे. आता आपण आहोत मुरुम शहरातील महात्मा बसवेश्वर चौकात. कर्नाटक राज्यातील भालकी तालुक्यातील दाडगी गावामध्ये जगज्योती महात्मा बसवेश्वर यांच्या पुतळा विटंबना प्रकरणी मुरुम शहरातील समस्त लिंगायत समाज बांधवाच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर दिनांक सोळा जानेवारी रोजी मुरुम शहरातील पोलीस स्टेशन येथे निवेदन देऊन दिनांक सतरा जानेवारी रोजी मुरुम शहर बंदची हाक देण्यात आली होती. त्याच अनुषंगाने आज समस्त मुरुम शहरामध्ये समस्त लिंगायत समाज बांधवांनी संपूर्ण मुरुम शहरातील मुख्य रस्त्यावर निषेध मोर्चा नोंदवत आज मुरुम शहर कडकडीत बंद पाळण्यात आलेला आहे व त्याचबरोबर ज्या समाजकंटकांनी ही घटना घडवून आणलेली आहे त्या समाजकंटकावर तात्काळ कारवाई करावी अशी मागणी समस्त लिंगायत समाज बांधवाच्या वतीने करण्यात आलेला आहे. KARMDAND मराठी वृत्त channel like, share, subscribe, comment करायला विसरू नका. धन्यवाद.
जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराज की जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराज की जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराज.